यंदाच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निकालामध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांना घवघवीत यश प्राप्त झालं. या यशाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जल्लोष साजरा केला. फटाक्यांची आतिषबाजी करून आणि शिवरायांच्या नावाचा जयघोष करून या निकालाचा आनंद लुटण्यात आला. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आजपर्यंत कधीही नव्हतं मिळालं इतकं घवघवीत यश भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या घटक पक्षांना मिळालं. भाजपाचे एकशे सदोतीस आमदार निवडून आले आणि यावेळेस सरकार भाजपाच्या नेत्याच्या नेतृत्वाखाली होईल अशी अपेक्षा भाजपाच्या सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी भाजपाची सरकार असल्यामुळे आता संपूर्ण राज्याचा प्रचंड गतीने विकास होईल अशी सुद्धा आशा भाजपाच्या सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. काँग्रेस पक्ष भुईसपाट झाला. शरद पवारांची राष्ट्रवादी नामशेष होण्याच्या मार्गावर आहे आणि उबाठाची शिवसेना पुन्हा उठणार नाही असा विश्वास सगळ्यांनी व्यक्त केला. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी अतिशय प्रामाणिकपणे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या पाठीशी उभी राहिली. आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विजयामध्ये सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचा फार मोठा वाटा आहे असं प्रतिपादन जयंत बाबू आव्हाड यांनी केले. ईव्हीएमच्या नावाने बोंबा मारणाऱ्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं असे आवाहन जयंत बाबूजी आव्हाड, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, महिला शहराध्यक्ष देवयानी वाघ, जिल्हा चिटणीस मीरा सानप, नाना बाबर, संतोष भालेराव, नानी बाबर, गोपाल भराडे, आचार्य गुरु सागर सोनवणे, गणेश क्षीरसागर, सुरेखा बाजपेयी, विनोद आंबोले, सुनील रेवगडे, सुनील माळी, ऐश्वर्य क्षत्रिय व भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेते व कार्यकर्त्यांनी केली. यावेळी पदाधिकारी यांनी मिठाईचे वाटप करत आनंदोत्सव साजरा केला. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक घटना घडली का दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने अशी काही बॅटिंग केली का समोरच्याचा पार सुपडा साफ झाला, त्यांचा कुच्चा मोडला. आणि म्हणून या भारतीय जनता पार्टीचं अभिनंदन करण्यासाठी छत्रपती शिवाजी पुतळ्यावरती आम्ही महाराजांना हार घालण्यासाठी इथं आलो आहे. कारण हे स-, सरकार येणार आहे हे महाराजांच्या विचार विचाराचं आहे, सर्वसामान्यांच्या विचाराचं आहे, गोरगरिबांच्या विचाराचं आहे, लाडक्या बहिणींचं आहे आणि म्हणून शेतकऱ्यांचं आहे. या सर्वांचं मिळून परिपाक असा झाला का मोठ्या प्रमाणावरती विजयश्री भारतीय जनता पार्टीने खेचून आणली. आणि सिन्नरमध्ये सुद्धा आमदार कोकाटे साहेब हे प्रचंड मताने विजयी झाले, त्यांना पण आमच्या शुभेच्छा, त्यांना मंत्रिपद भविष्यात मिळो अशी मी या ठिकाणी ईश्वराकडे प्रार्थना करतो. तसेच आमचे जयंत बाबू त्यांच्या खांद्याला खांदा लावून संपूर्ण प्रचार यंत्रणा त्यांनी राबवली, त्यांचंही मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अभिनंदन करतो. धन्यवाद.
यतो धर्मस्ततो जयाः या वचनाप्रमाणे सनातन हिंदू धर्म ज्या बाजूनं उभा राहिला किंवा सनातन हिंदू धर्माच्या बाजूनं जे उभे राहिले, धर्मानं त्यांचं आज रक्षण केलं. धर्मो रक्षती रक्षिताः असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून दोन हजार चोवीसची ही निवडणूक आमच्या पाहण्यामध्ये अभूतपूर्व ठरली. दोन हजार चौदापेक्षाही मोठं यश या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि शिवसेना एकनाथराव शिंदे साहेब या तीनही पक्षांना भरघोस यश महाराष्ट्राच्या जनतेनं दिलेलं आहे. या महाराष्ट्राचे खरे द्रोही कोण आहे, महाराष्ट्रद्रोही कोण आहेत आणि हिंदुत्वाशी गद्दारी करणारे खरे गद्दार कोण आहेत या निवडणुकीमध्ये जनतेनं दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून अतिशय चांगली निवडणूक आमचा समस्त वारकरी संप्रदाय या निवडणुकीमध्ये हिंदू धर्माच्या रक्षणाकरता जे जे पक्ष, जे जे विचार, जे जे नेते झटतील अशा सगळ्यांच्या पाठीमागे उभा राहिला आणि अभूतपूर्व विजय या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची शिवसेना असेल, खूप मोठं यश या ठिकाणी संपादन केलेलं आहे.
आ, आजचा विजय हा विधानसभेचा आजचा विजय हा महाराष्ट्र राज्याचा हा विजय म्हणजे न भूतो न भविष्यती असा विजय झालेला आहे. आणि हा विजय म्हणजे सगळ्यांचा बाप आपला जो वरती बसलाय म्हणजे आपले लाडके पंतप्रधान यांचा विजय आहे हा. आणि जेवढे महायुतीचे जेवढे पदाधिकारी निवडून आलेले आहेत म्हणजे हा विजय त्यांच्यासाठी नक्कीच कमळाचा विजय मानला जात आहे. आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि आदरणीय अजितदादा ह्या ह्या त्रिशंकू त्रिकुटाने जो काही महाराष्ट्र राज्याचा विचार करून अभ्यास करून चार महिने दिवसरात्र एकत्र करून आणि ह्या विधानसभेचा विजय मिळवलेला आहे. हा विजय एकदम द्विगुणित करण्यासारखाच आहे. त्याचप्रमाणे हे जे बाकीच्या पक्षांनी जे असं मॉडिफाईड माझ्या मते जे चक्रव्यूह रचलेलं होतं, हे चक्रव्यूह त्यांनी नेस्तनाबूत केलेलं आहे. त्याच्यामुळे आता ह्या विजयाला इथून पुढे कोणतीच शंका राहणार नाही आणि हा विजय म्हणजे पूर्ण कमळाचाच विजय आहे, पूर्ण बी जे पीचाच विजय आहे. यापुढे हा विजय कायम वीस ते पंचवीस वर्ष असाच राहिला पाहिजे आणि या विजयासाठी सातत्याने प्रयत्न करणारे आमच्या लाडक्या बहिणींचं खूप मोठं योगदान आहे. त्याचप्रमाणे लाडक्या भावांचं, त्याचप्रमाणे लाडके ज्येष्ठ नागरिक यांचं योगदान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला युवा हा जागा झालेला आहे आणि हिंदुत्व त्यांनी आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवलेलं आहे. आणि या युवा या युवा पिढीने जे हिंदुत्वाचं रक्षण करण्यासाठी जो विजय मिळवून दिलेला आहे, हा विजय अतिशय ऐतिहासिक विजय म्हणून मानला गेलेला आहे.
आजच्या महाराष्ट्राच्या निकालाने हे स्पष्ट केलं आहे की जो हिंदुत्व की बात करेगा वही देश पे राज करेगा.
खरं तर या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या तमाम मुल्ला, मौलाना, मौलवी यांनी फतवे काढले. यांनी फतवे काढले की भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या प्रत्येक उमेदवाराला तुम्ही पाडा. आणि मग देवेंद्र फडणवीसांनी हे धर्मयुद्ध असं पुकारलं. जर त्यांचे फतवे निघत असतील तर आपल्या धर्मगुरूंनी सुद्धा ही संधी साधली आणि सबंध हिंदू बांधवांना आवाहन केलं की कोणत्याही परिस्थितीत महायुतीचा प्रत्येक माणूस निवडून आला पाहिजे. दैदिप्यमान असं यश भारतीय जनता पार्टीला मिळालं. केवळ एकशे अठ्ठावन्न जागा लढवल्या आणि एकशे बत्तीस एकशे चौतीस जागांवर विजय प्राप्त झाला. आम्हाला खात्री आहे की उद्या परवा दोन तीन दिवसात होणाऱ्या शपथविधीमध्ये देवेंद्रजी फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळेल. त्याचबरोबर आमचा आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा सुद्धा आहे की सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी ही प्रामाणिकपणे तन मन धनाने महायुतीचे उमेदवार माणिकराव कोकाटे यांच्या पाठीशी उभी राहिली. माणिकराव कोकाटे यांचा सुद्धा भरघोस मतांनी विजय झाला. बेचाळीस हजार मतांच्या फरकाने त्यांनी विरोधकांना नामोहरम करून टाकलं. इतका मोठा विजय सिन्नर तालुक्याने दिला. अतिशय मोठा विजय संबंध महाराष्ट्राने दिला. लाडक्या बहिणींचा या विजयामध्ये सिंहाचा वाटा आहे. या बहिणी नसत्या तर कदाचित इतका मोठा विजय आम्हाला बघायला मिळाला नसता. आणि म्हणून सर्व लाडक्या बहिणींचा, आमच्या सर्व मतदारांचा, तमाम सिन्नरकरांचा मी मनापासून हृदयापासून आभार मानतो, त्यांचे अभिनंदन करतो. यापुढेही अशाच पद्धतीने भारतीय जनता पार्टी आपल्या सेवेमध्ये अविरत कार्यरत राहील.